श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालय अडोली तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर. सादर करत आहोत संवाद. सहभागी विद्यार्थिनी कुमारी सृष्टी मुडे व कुमारी अस्मिता राणे.
नमस्कार मी सृष्टी मुडे इयत्ता नववी संवादातील माझे पात्र आहे नदी.
नमस्कार मी अस्मिता राणे इयत्ता नववी. संवादातील माझे पात्र आहे झाड.
नमस्कार झाडराव काय म्हणतोय उन्हाळा?
नमस्कार नदीताई बघ ना या उन्हाळ्यात जीव नकोसा झालाय.
अहो झाडराव एवढं काय झालं? हा उन्हाळा काय आपल्याला नवीन आहे होय?
तसं नव नदीताई माझ्याकडे जरा नीट बघ काय दैना झाले माझी.
मी तरी कुठे आनंदी आहे? माझा प्रवाह बघ कसा रोडावला आहे.
अगं ताई तुझं पाणीच नाही तर माझ्यावरचं प्रेम सुद्धा आटलंय.
असं का म्हणता झाडराव? प्रेम कसं कमी झालं?
अगं ताई आता मला तुझ्याकडून पुरेसं पाणी मिळतंय कुठं? म्हणून तर सुकत चाललो आहे. पाणी गळून पडतात.
माझं पाणी आटत चाललं आहे. शिवाय माणसं माझं पाणी वाटेल तसं वापरतात प्रदूषित करतात. त्यांना मी कसं सांगू?
खरंय ताई तुझं. माणूस फार स्वार्थी निष्ठुर आहे. त्याने माझ्या भावंडांची कत्तल केली. माझ्या भावंडांनी आच्छादलेल्या डोंगर दऱ्याखोऱ्यांचा व ताई तुझा प्रदेश तुझा प्रदेश कसा उजाड भक्कास माळरानात बदलून टाकला.
अगदी बरोबर आहे. माणूस अंध झाला आहे. तो विकासाच्या नावाखाली भकास निर्माण करून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारत आहे.
बरोबर आहे ताई तुझं. त्यानं माझ्या भावंडांना संपवून जगाचं तापमान वाढवलं ऋतुचक्र बिघडवलं. प्राण्यांचं घर उद्ध्वस्त झालं. प्राणी वस्त्यात शिरून माणसे मारू लागली पिके संपवू लागली. यात त्यांचं काय चुकलं ग?
त्यांचं काहीच चुकलं नाही. चुकला तो माणूस. पण आता तू चिंता करू नकोस. पाऊस तोंडावर आला आहे. मग पाणीच पाणी.
हो ग ताई मी पण पावसाचीच वाट बघतोय. पण माणूस मलाच संपवायला चाललाय. मग पाऊस पडेल तरी कसा?
देव माणसाला सदबुद्धी देव आणि खूप खूप झाडे लावू.
असे झाले तर पाऊस खूप खूप पडेल आणि सारी सृष्टी आनंदाने नाचू गाऊ लागेल. कारण जल हे जीवन आहे.
अगदी बरोबर आहे. फक्त माणसानंच जगा आणि जगू द्या या न्यायानं वागलं तर निसर्गाची आम्ही लेकरं सुखानं गुन्ह्या गोविंदानं नांदू.
आणि माणसालाही सुखी करू.
अगदी बरोबर आहे. तुला भेटून समाधान वाटले. चल पुन्हा भेटू.
नदीताई येणाऱ्या रक्षाबंधनला आपण पुन्हा भेटू.
चल निघते मी.
धन्यवाद.